नमस्कार प्रेक्षकांनो, नवरी मिळे हिटलरला ह्या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये कमाल ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. त्या अगोदर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर आता आपल्याला असं बघायला मिळणार आहे, एजे लीला एक वेळ घरी असतात. एजे साळुंकेला मारतो आणि साळुंकेला दम देतो, इथे पुन्हा यायचं नाही. आणि लीला साळुंकेला त्याचे पैसे देऊन देते. साळुंके गेल्यावरती बाबा लीलाला विचारतात, तुझ्याकडे एवढे 18 लाख रुपये कुठून आले? लीला म्हणते, बाबा मी दहीहंडी फोडली आणि त्याचं बक्षीस मला मिळालं आणि ते तुम्हाला दिलं. बाबा म्हणतात, लीला अगं आमच्यासाठी तू दहीहंडी फोडली आणि बक्षीस जिंकून आणलं, हे तू का केलं लीला? आणि एवढं आमच्यासाठी करते, आमचा एवढा विचार करतेस तू? लीला बोलते, हो बाबा, जेव्हा मला कळलं मावशी आईकडून पैसे हरले तेव्हा मी विचार केला मी कुठून पैसे आणू, तर मग मी दहीहंडी फोडली आणि पैसे आणले. आणि एजे लीलाकडे येतो आणि तो म्हणतो, लीला एवढ्या वर तू चढलीस, तुला काही वाटलं नाही का? तू पडली असती, तुला लागलं असतं तर तुला काय झालं असतं? जरा तरी विचार करायचा, आमचा विचार करायचा. आणि तू आता फक्त मोहितींची मुलगी नाहीयेस, जागीरदारांची सूनसुद्धा आहे, माझी बायकोसुद्धा आहे. म्हणून तू पुन्हा असं काही करायचं नाही लीला, स्वतःच्या जीवाची काळजी घ्यायची. चल आता आपल्या घरी. एजे लीलाचा हात धरतो आणि तिच्या घरी घेऊन जातो आणि लीला फार चांगलं वाटतं. असं काहीसं आपल्याला बघायला मिळणार आहे. तर अशाच नवनवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.